पुदिना, काळं मीठ आणि लिंबू हे आपल्या घरात आपण दररोज वापरतो, तेच आपल्याला यूज करून हे ज्यूस बनवायचं. काय काय घेतलं आपण? पुदिना, सेंदो मीठ, काळं मीठ आणि लिंबू एवढं घेतलं. त्याचं प्रमाण काय की 2 चमचे पुदिन्याचा रस, 1 चमचा लिंबूचा रस, त्याचबरोबर थोडंसं काळं मीठ हे घालून आता हे आपण ज्यूस केलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की हे मी काय करतोय, तर तुम्हाला दिसतंय हे आहे पुदिना. तर त्याचं आपण काय करणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. खूप महत्त्वाचं आहे आणि उपयुक्त आहे प्रत्येकासाठी. पुदिन्याची पेंडी आपण मार्केटमधून आणली, त्यातलं थोडंफार आपण पुदिना काढून घेतलेले आहेत, थोडेसे असे पुदिना घेतलेले आहेत. पुढे कोणते कोणते साहित्य घेतो ते दाखवतो. आपण दररोजच्या जीवनामध्ये आपण जे वस्तू वापरतोय तेच आपण इथे घेतलेलं आहे. ते म्हणजे पुदिना, त्याच्यानंतर लिंबू आणि सेंदव मीठ. तर याचा आपण एक साधं सोपं ज्यूस बनवणार आहोत. त्याचं आपल्या पोटासाठी, आपल्या लिव्हरसाठी खूप फायदेशीर आहे. तर चला ते कसं बनवायचं, त्याचं स्टेप्स काय मी तुमच्यासोबत शेअर करतो. जे आपल्याला वस्तू लागणार आहेत ज्यूस बनवण्यासाठी ते परत एकदा सांगतो. पुदिना, सेंदव मीठ आणि लिंबू. आता ह्याचं प्रमाण किती घ्यायचं हे आपण पाहूया. तर आता आपण पुदिन्याचं जे रस काढणार आहोत त्यासाठी एक छोटंसं आपल्याकडे एक फूड प्रोसेसर आहे. ती छोटीशी मशीन आहे पण खूप उपयुक्त आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, ही अशी मशीन आहे. ह्याचं खाली एक बाउल आहे, त्या बाउलवरती हे ठेवायचं आणि हे बटन प्रेस करायचं. दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता, हे बाउल आहे, त्याचबरोबर ह्याचं कॅप आणि हे पाता. हे जे आपण पुदिना घेतलेला आहे, हे पुदिना थोडंसं आपण धुवून घेऊया. तर धुताना खाली पानं पडू शकतात, त्याच्यामुळं खाली बाउल घेतलं मी, त्याच्यामध्ये हे असं पाणी टाकलं धुण्यासाठी. तर थोडंसं आपण हे आता आपण बाहेर आणतो ना, तर त्यामुळे थोडंसं धुवून घेतलेलं बरं पडतं. छान असं आता आपण पुदिना धुवून घेतलेला आहे, ते आपण परत काढून घेऊया. तर हे जे बाउल आहे म्हटलं ना मी तुम्हाला, मिनी फूड प्रोसेसर, ह्याच्यामध्ये पुदिना टाकलं. इथे एक तुम्हाला दिसतं हा पॉईंट आहे, ह्या पॉईंटमध्ये हा जो होल आहे तो होल इथे असा हे करायचं. मग त्याच्यानंतर मग आपण परत एकदा पुदिना घालूया. त्यानंतर हा जो कॅप आहे हा बरोबर असा सेट झाला, बघू शकता. त्यानंतर हा आणि हा हे दोन्ही एकत्र असं जॉईंट होतात. मग त्याच्यानंतर इथं प्रेस केलं तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा तुम्ही बघू शकता. आता आपण हा पुदिनाचा रस काढलेला आहे, त्याचबरोबर इथं सेंदव मीठ आहे आणि त्यानंतर लिंबू. आता लिंबू आपण कापून घेऊया.
तर यामध्ये आता आपण लिंबाचा रस काढून घेणार आहोत. पहिलं मी एक छोटंसं फोड काढून घेतलं. तर बघू शकता, हे एक चमचा लिंबाचा रस. तर आता आपलं इथे मीठसुद्धा आहे, तर थोडंसं आपण मीठ घेऊयात. हे आहे मीठ, त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि आपण जे पुदिन्याचा रस काढला त्याचा जो पुदिना राहिलेला आहे ते आपण ह्याच्यात घालूया, खूप छान लागेल. आणि त्याच्यामध्ये आपण घालूया पाणी. हो हो हो, मस्त असं आपलं पुदिना ज्यूस तयार झालेलं आहे. तर मंडळी बघू शकता किती छान सुंदर झटपट आपला असं पुदिन्याचं ज्यूस झालेलं आहे. तर ह्याचे फायदे काय? ह्याचा फायदा असा आहे की बाहेर खातो, घरात खातो, म्हणजे खाण्यापिण्यामध्ये थोडंसं मागेपुढं होतं, बरोबर. त्याचबरोबर आपण बाहेर खाल्लं ते तर खरंच चुकीचं आहे. मग त्याची काळजी कशी घ्यायची? तर हे ज्यूस आपण महिन्यातनं एकदा किंवा दोनदा पिलं तर ह्याचा फायदा काय आहे की आपलं पोट चांगलं राहतं, आपलं लिव्हर चांगलं राहतं. तर त्यासाठी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही हे साधं सिम्पल ज्यूस प्या आणि आपलं पोट स्वच्छ ठेवा, आपलं लिव्हर स्वच्छ ठेवा. कारण ह्याचा फायदा खूप छान आहे. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.